हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपला उपवासाचा दुसरा दिवस आहे. त्यासाठी मी आता एक कप वरी घेतलेले आहेत. आपण आंबोळ्या करणार आहेत वरीचे. एक कप वरई टाकून घेतले मी आणि पाव कप आपण साबुदाणा घ्यायचा. माझ्याकडे बारीक साबुदाणा आहे त्यामुळे मी बारीक घेतले. तुमच्या जर मोठे जाडेवाले साबुदाणे असेल तर ते तुम्ही घेतले तरी चालेल. तर आता आपण हे दोन्ही मिक्स करून धुवून घ्यायचे आणि चार ते पाच तासासाठी आपण हे भिजत ठेवायचं आहे. तर स्वच्छ आपण चार पाच वेळाला धुवून घेऊया. आता हे वरई मी स्वच्छ धुवून घेतले चार पाच वेळा पाण्यातून हे करून. आता त्याच्यामध्ये आपण भिजेल असं एवढं पाणी टाकायचं याच्यात. व्यवस्थित असं भिजलं हे चार ते पाच तासासाठी आपण भिजत ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित आपली आंबोळी निघेल. आता हे व्यवस्थित आपलं झालेलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आपण आणि चार ते पाच तासासाठी असंच ठेवून देऊया. आता आपले हे तांदूळ आणि साबुदाणा व्यवस्थित उमळ झालेले आहेत. आपण पा तीनला भिजत ठेवले होते आपण. त्याचं पाणी आपण काढून घ्यायचं, थोडं थोडं करून घेऊ शकतो, पूर्ण पाणी काढायचं याचं आपण. मी काय ते थोडंच टाकले, मी एकटीच आहे ना, त्यामुळे मी थोडंसंच टाकले, जे एकदाच होऊन जाईल. आपण पूर्ण हे काढून घेतलं. हे हे आता आपण पूर्ण काढून घेतले. ह्याच्यात आपण दोन चमचे दही घ्यायचे, जास्त नका घेऊ. दोन चमचे दही घेतलं मी आणि हे आता याला आपण व्यवस्थित बारीक करून घ्या घ्यायचं. याला आता मी बारीक करून घेते. आता हे आता आपलं बारीक वाटून झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित बारीक झालेलं आहे. हे पूर्ण आपण काढून घेऊया. आता हे आता आपलं वाटून झाले. ह्याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकायचं.
थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, जास्त ना काय नाही टाकायचं, कारण आपल्याला हे पण असतं, चटणी पण असते ना सोबत. हो, व्यवस्थित याला हलवून आता याला उद्या म्हणजे सात ते आठ तास लागतात, त्यापेक्षा आपण आता बे गेलं, आता माझे रात्रीचे दहा वाजलेले आहेत. आता आपण हे करून ठेवलं का ते सकाळी आपण याचे मस्त गरमागरम आंबोळ्या बोला, डोसा बोला, आपण काढू शकतो. आता हे आंबोळ्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे, आपण रात्री वाटून ठेवलेलं आणि आता आपण हे करायला तयार केलं. त्याच्या आधी आपण आपल्याला ही मिरच्या त्याची चटणी बनवायची, त्यामुळे ह्यांना आपण गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवूया. कोमट पाणी घ्यायचं, जास्त गरम पाणी नाही घ्यायचं. हे बघा, हे कोमट पाणी झालं. हे अशात आपण जरा वीस ते पंचवीस मिनिटासाठी भिजत ठेवूया. आता आपण आंबोळ्या करायला घेणार आहोत. हे बघा, पीठ मस्तपैकी आलेलं आहे छानपैकी. आता इकडे आंबोळ्याचं पीठ आपण तवा ठेवलेला आहे गॅसवरती, पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, तो गरम होईपर्यंत आता आपण चटणीची तयारी एकीकडे करून घेऊया. आपण ह्या मिरच्या घेऊया वाटायला, त्यातलं पाणी नाही घ्यायचं आपण, फक्त मिरच्याच घ्यायच्या आपण. मिरच्या काढताना ठसका जातोय. ते घेतलं आपण. त्याच्यानंतर आपण बरोबर एक चमचा, एक ते माझा चमचा छोटा आहे म्हणून मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेणार आहे आणि दोन चमचे आपण दही घ्यायचे. दोन चमचे दही घेतलं आपण, त्याच्यामध्ये आपण साखर घेऊया. आता आपण मीठ टाकूया आपला चवीपुरतं. मीठ टाकलं का त्याच्यानंतर आपण साखर टाकायची. आपल्याला तुम्हाला पाहिजे असेल तशी साखर घ्या, कारण मिरच्या तिखट आहेत म्हणून. जर तुमच्याकडे अजून एक सांगते, तुमच्याकडे समजा शेंगदाण्याचं कूट नसेल किंवा काही काही लोकांना शेंगदाण्याच्या शेंगदाण्याने पित्त वगैरे उठतं, ते लोक शेंगदाणे नाही वापरत, त्यांनी खोबरं घेतलं तरी चालेल. आणि कोथिंबीर जर कोण उपवासाला वापरत असेल त्यांनी कोथिंबीर घेतली तरी चालते. माझ्या नवरात्रीच्या उपवासाला सुद्धा नाही तर आणखी कुठल्या उपवास आम्ही कोथिंबीर वापरत नाही म्हणून मी कोथिंबीर घेतली नाही. आता ही आपण आता चटणी एकीकडे तयार करून ठेवलेली आहे.
तर इकडे आपला पॅन पण गरम झालेला आहे. आता आपण साईडने तूप लावून घेऊया. आता आपण साईडने तूप लावून घेऊया व्यवस्थित. गॅस बारीकच ठेवायचा, गॅसला मोठा नाही करायचा आपण. तुम्हाला ह्या पिठाच्या जर जाडसर आंबोळ्या काढायच्या असेल तर तुम्ही आंबोळ्या पण काढू शकता. तुम्हाला वाटलं आपण घावणा काढायचं तर घावणं काढू शकतो किंवा डोसा. आता हे आपण टाकून घ्यायचं व्यवस्थित. आधी याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, आपण दोन तीन मिनटं होऊन गेली का त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. तर दोन ते तीन मिनटं होऊन गेले, आपण वरती झाकण ठेवायचं व्यवस्थित. असं आपण झाकण ठेवले. आता इथे आपण जो वाटण काढायला घेतला चटणीचा, ती आपण चटणी काढून घेऊया. ह्याच्यात पाणी नाही घ्यायचं, आपण आधी असंच वाटून घ्यायचं. आता आपण तव्यावरचा हे काढून घेऊया झाकण. मस्त आलं ना, हे बघा इकडे आपली चटणी पण तयार झालेली आहे खाण्यासाठी. वाव, काय कलर बघा किती सुंदर कलर आहे, लाल लाल वाटतंय ना कलर. आता आपण डोसा झाला असेल तर आपण उलटून घेऊया. आता आपण पटापट पटापट असेच डोसे काढून घेऊया. वरीचा तांदूळ आणि साबुदाणा आहे याचं आपण आंबोळी डोसा, लाल मिरचीची चटणी. कसं वाटतंय?
अथर्व शर्वरी बोलवते, शर्वरी बोलवते.